नमस्कार मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला मालिकेचे नवनवीन एपिसोड सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर Appi Amchi Collector या मालिकेमध्ये काय घडलं? रुपालीने मनी मावशीला बोलावून घेतले असते. ते एका ठिकाणी बाहेर भेटतात. तर रुपाली मनी मावशीला बोलते, आता फुयाजीचे नाटक बंद करा, ताट उभे राहा आणि बोला. तर मनी मावशी बोलते, अगं कोणी आपल्याला बघितलं तर आपत येईल, म्हणून मी अशीच बोलते. तर रुपाली बोलते, तुम्ही त्या अमोलला मधात कशाला आणत आहे? तुम्हाला सांगितलं होतं ना मी या अगोदर की अमोलला काही झालं नाही पाहिजे म्हणून, तरी तुम्ही अमोलला त्रास देता. तुमच्याने त्या दोघांना एक वेगळं करणं होत नाही तर तुम्ही अमोलचा वापर करता आहे. मी 2-3 दिवस तुम्हाला सांगितलं होतं की असं नाही करायचं. आता मी तुम्हाला फक्त 2 दिवस देते, तुम्हाला मला रिझल्ट दिला पाहिजे. तुमच्या दमवर तुम्ही त्या दोघांना वेगळं करून दाखवा. तर मनी बोलते, हो गं बाई, करते. तेवढ्यात तिथून बापू आणि कदम फिरत असतात. त्यांना ते दोघं दिसतात. त्यांना डाऊट येतो आणि त्या दोघी का भेटल्या? तर रुपाली लाडूच्या डब्याचा बहाणा करत असते आणि नाटक करत असते. तर कदम विचारतात, रुपाली तू फुई आजीला इथे कसं काय भेटते, कशी काय ओळखते? तर रुपाली घाबरून जाते आणि बोलते, नाही, मी हे लाडू द्यायसाठी त्यांना इथे बोलावून घेतलं. कदम बोलतात, घरी येऊन द्यायचे तर. रुपाली बोलते, तुम्हीच आम्हाला घरी यायला मनाई केली आहे ना, म्हणून मी यांना इथे बोलावून घेतलं. तर फुई आजी इथे काम करतात मला माहीत होतं, म्हणून मी यांना इथेच बोलावलं. त्यानंतर रुपाली कदमांना त्यावरून अजून सुनावते. त्यानंतर इकडे स्टेशनला चिंचुके आणि आर्या डब्याबद्दल बोलत असतात. तेवढ्यात तिथे अर्जुन येतो आणि मग आर्या बोलते, अर्जुन मी आज तुझ्यासाठी टिफिन आणला आहे. तर अर्जुन या आर्यावर भडकतो. चिंचुके अर्जुनला समजवण्याचा प्रयत्न करतो, पण अर्जुनला अप्पीची गोष्ट आठवते. तो आर्याला कॅबिनमध्ये बोलावतो आणि इकडे चिंचुकेंना घाम सुटतो की आता आर्या मॅडमला सर झापतात. तर अर्जुन आर्याला स्पष्ट सांगतो, तुझ्या अशा वागण्यामुळे अमोलला याचा परिणाम होत आहे, तू यापुढे असं काही करत जाऊ नको, असं बोलून आर्याला नाराज करतो. तर आर्या तिथून नाराज होऊन निघून जाते. अर्जुन आर्याला कसं समजावं याबद्दल विचार करत असतो. त्यानंतर इकडे अप्पी ऑफिसमध्ये येते. गायतोंडे अप्पीच्या कॅबिनमध्ये येतात आणि अप्पी त्यांना मनी मावशीला 2 दिवसात कसं घालवायचं त्याचा बंदोबस्त लावण्याबद्दल बोलत असतात. तर गायतोंडे सरकारांना घरी बोलावून घ्या आणि त्या सरकारांचे पण काम होईल आणि तुमचं पण काम होईल, म्हणजे सरकारांना डिवॉर्स मिळेल आणि मनी मावशीची हकालपट्टी होईल. अप्पीला गायतोंडेचं पटत असतं. अप्पी बोलते, मी आजच अर्जुनशी बोलते.
त्यानंतर घरी अमोल आणि दीप्या खेळत असतात. तेवढ्या अमोलला भूक लागते. त्यानंतर तिकडून मनी मावशी लाडू घेऊन येत असते. तर ती मनी मावशी अमोलला लाडू देते. मग सगळे मिळून लाडू पार्टी करतात. तेवढ्यात तिथे अप्पी अर्जुन येतात. अप्पी लाडूबद्दल विचारते. अमोल बोलतो, रुपाली काकीने पाठवले आहे, त्या मला खूप आवडतात. तर अप्पी विचारते, रुपालीने वहिनी इथे येऊन आल्या होत्या का? तर नाही. दीप्या बोलतो, या पुई आजी त्यांना भेटल्या, त्यांना तिने लाडू दिले. तर अप्पीला डाऊट येतो. तर अप्पी अर्जुनला रूममध्ये घेऊन जाते आणि बोलते की रुपाली वहिनी मनी मावशीसोबत मिळले आहे, त्यांनीच हिला इथे पाठवलं आहे, असं अप्पी बोलत असते. पण अर्जुनला हे पटत नाही. पण अप्पी बोलते, त्यांना जर यायचं, त्यांना लाडू द्यायचेच असते तर मला बोलावलं असतं, तुला बोलावलं असतं, बाबांना बोलावलं असतं, मनी मावशीला काहून बोलावलं? तर अप्पीला संशय असतो, पण अर्जुन काही ऐकत नाही. त्यानंतर अप्पी सरकारांचा विषय काढते आणि सरकारांना का बोलवायचं, कसं बोलवायचं, काहून बोलवायचं याबद्दल अर्जुनशी बोलते. अर्जुनला ते पटत नसतं. तर अर्जुन बोलतो, ठीक आहे, फक्त 2 दिवस देतो, 2 दिवसासाठी तू बोलाव आणि मनी मावशीला काही करून इथून घालव. असं बोलून इथे आजचाच भाग इथे संपतो. धन्यवाद.